मागे कुपवाडा या ठिकाणी देखील भारत आणि पाकिस्तान या सीमेवर आपल्या लष्करी जवानांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा घोड्यावरचा अश्वारूढ पुतळा तिथं उभा केला. मी आणि सुधीर मुनगंटीवार गेलो होतो आणि एक भव्य दिव्य असा पाकिस्तानकडे नजर रोखून, तलवार रोखून धरणारा शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर एक ऊर्जा आणि प्रेरणा आली. पण पाकिस्तानची त्या पुतळ्याकडे पाहून हिंदुस्थानकडे डोळे वटारण्याची हिंमत होणार नाही अशा प्रकारचा पुतळा तिथं उभा राहिला. उद्या विधानसभेमध्ये विशेष अधिवेशन आपण घेतलंय मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी. ओबीसी किंबहुना इतर कुठल्याही समाजाला धक्का न लावता, इतर कुणाचंही नुकसान न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी खास विशेष अधिवेशन उद्या. आणि म्हणून सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे सरकार, सर्व समावेशक सरकार आणि राज्याचा सर्वांगीण विकास करणारं सरकार आपलं आपल्या सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आजच्या shiv jayanti दिवशी पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.